नमस्कार, स्वागत आहे तिरुपती व्लॉगच्या तिसऱ्या भागात. तर आपण मागील भागात बघितलं कशा पद्धतीने आम्ही अ, श्रीनिवास कॉम्प्लेक्समधून तिकीट कलेक्ट केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो तिरुमलाकडे. तर चला आपण बघूयात त्यातील पुढील भाग की कशा पद्धतीने आम्ही तिरुमलाला पोचतोय. तर चला जाऊयात व्लॉगमध्ये.
आता असं आता पायऱ्या संपलेल्या आहेत ॲक्च्युली. आता असं प्लेनच रस्ता आहे पुढेपर्यंत. Fourteen hundred down and one four five zero up. अजून चौदाशे पन्नास पायऱ्या पायऱ्या म्हणजे आता अशा पद्धतीचे आहेत. म्हणजे प्लेन रस्ता सुद्धा आहे, कंटिन्युअस पायऱ्या नाहीत. कंटिन्युअस पायऱ्या हे फक्त दोन हजार पर्यंत आहेत. त्याच्यानंतर मध्ये मध्ये असा प्लेन रस्ता सुद्धा आहे. I think इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, अशी छत बनवण्यात येत आहे. पाठीमागे आपण बघितलं जिथं पायऱ्या आहेत तिथं पत्र्याची छत होती. आता या ठिकाणी हे लोक अशा पद्धतीचे कॉलम वगैरे वरून छत बनवत आहेत. जवळपास आता अ, अडीच हजार पर्यंतच्या पायऱ्या आम्ही पोचलेलो आहोत.
मला कसले हल वाटायला.
त्याच्यानंतर ना इथे एक मूर्ती आहे.
हल हल कुराडच की मग
या मूर्तीचं नाव इथे लिहिलेलं आहे, बट कन्नड तेलुगू वाचता येत नसल्यामुळं जर आपल्याला माहित असेल तर कमेंटमध्ये आपण टाकावे.
बलरामच आहे ते, बलरामच आहे बहुतेक, बलरामच असेल ते बहुतेक.
बलराम, संकेत म्हणतो की हे बलराम असेल.
चला
ओके, let's move.
हे येतात रे सगळ्याच.
हो, या ठिकाणी आपण पाहू शकता की हे घाटातला रस्ता आहे, जे की जे लोक चालत येत नसेल बाय ट्रॅव्हल्स बाय रोड जे येत असतात त्यांच्यासाठी हा रोड आहे. इथून आपल्याला दिसू शकतो हा रोड. या रोडून चालत हे डिस्टन्स साधारणतः साडेआठ किलोमीटर असं लिहिलेलं आहे, बट चालतोय आम्ही आता दोन तास झालं अँड now counting मध्ये. तर वरती आपण बघू शकता now one thousand fifty is remaining and two thousand five hundred is down.
नाही नाही तीन हजार तीन हजार पन्नास तीन हजार पाचशे पन्नास टोटल आहे.
अजून आपल्याला एक हजार पन्नास स्टेप्स चढायचे आहेत.
त्यातले आता आपण अडीच हजार पोचलो.
हे स्टेप्स अशा पद्धतीने आहेत आता, म्हणजे मध्ये मध्ये प्लेन रोड सुद्धा आहे.
आता अजून एक हजार आहे. हे मध्ये तिथं तिथं मध्ये खूप मोठं होतं माहिती का?
तिथे तर मस्त गार्डन वगैरे आहे. हळूहळू संध्याकाळ होत आहे. चार वाजलेले आहेत. आम्ही दुपारी बारा वाजता निघालेलो होतो. तर आता साधारणतः चार तास झालेले आहेत चालता चालता.
हा, चार तास.
तर अजून साधारणतः एक तास लागेल असं वाटतंय,
तेवीसशे पन्नास झाले आता.
कारण की आता अठ्ठावीसशे पायऱ्या आमच्या झालेल्या आहेत, अजून तीनशे साडेतीनशे पायऱ्या राहिलेल्या आहेत. तर मे बी आम्हाला त्यासाठी एक तास लागेल. साधारणतः पाच साडेपाच वाजेपर्यंत आम्ही पोहोचू.
बरोबर का? बरोबर.
ओके.
ते नाहीतर लॉकर भेटलं तर लॉकर वगैरे बघणार आहे. म्हणजे जर रूम नाही भेटलं, लॉकर भेटलं आणि तिथे एक हॉल आहे म्हणते, हॉलमध्ये
सुंदर नजारा. आता माझ्या समोरील सीन दाखवतो मी. मस्त असा सीन आहे माझ्यासमोर. तिरुमलाचं एंट्रीचं हे जे आहे एंट्री गेट आहे वरती जाण्यासाठी. वरती परत इथून पायऱ्या आहेत, इथून पायऱ्याने आपल्याला वरती जावं लागणार आहे. Yeah, it's now completing three thousand steps and it's five fifty remaining. अजून साडेपाचशे प- पायऱ्या बाकी आहेत. तीन हजार कंप्लीट झालेले आहेत, तीन हजार स्टेप्स.
अजून एकदा.
Venkatramana Govinda Govinda.
जायला चार पायऱ्या चढलो, पायच पकडला आता परत.
ये देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुरा.
फोर फिफ्टी आहेत अजून.
Finally three three double zero completed and two fifty is remaining.
Finally three four double zero completed and one fifty remaining. <laughs> शेवटचे काही steps. Four, three, two, one and it's completing the three thousand five hundred and fifty steps. तीन हजार पाचशे पन्नास स्टेप्स कंप्लीट झालेले आहेत. तिथे लोक पाय पडताना दिसत आहेत. तीन हजार पाचशे पन्नास पायऱ्या कंप्लीट करण्यासाठी आम्ही दुपारी बारा वाजता निघालेलो होतो. फायनली तीन हजार पाचशे पन्नास स्टेप्स कंप्लीट झालेले आहेत आपले.
अजून पाच बाकी आहेत.
आता अजून पाच पाच स्टेप्स का काय आणखीन साधारणतः इथून एक किलोमीटर असेल ती तुम्हाला तिरुपती.
अजून पाच पाच उरले, पाच स्टेप्स बाकी आहेत.
तर आम्ही आता घाटाच्या रस्त्याने जात आहोत, प्लेन रोडवरून जात आहोत.
घाटाच्या रस्त्याने जात आहोत.
स्टेप्स कंप्लीट झालेले आहेत. आम्ही यासाठी दुपारी बारा वाजता निघालेलो, तर आता साधारणतः वाजलेले आहेत पाच. तर पाच वाजता आम्ही जवळपास पाच तास आम्हाला लागलेले आहेत साडेतीन हजार स्टेप्स कंप्लीट करण्यासाठी.
पोचलो आम्ही.
आणि आम्ही ब्रेक म्हणजे साधारणतः अर्ध्या तासाचाच घेतलेला वाटतं बहुतेक तरी.
सगळं मिळून ना का
हम्म सगळं मिळून अर्धा एक तासाचा ब्रेक घेतलेला. जर तुम्ही कंटिन्युअस चाललात तर चार तास तर लागतात मिनिमम.
आपल्याला किती वाजले?
मिनिमम चार तास लागतात आपल्याला इथे येण्यासाठी चालत.
साडेबारा.
तर पोरांचा स्टॅमिना आपल्याला दिसत आहे, अजून चालत आहेत. Okay, finally we have reached at Tirumala, Tirumala Tirupati. खाली कलेक्ट केलेलं लगेज इथं वरती आलेलं असतंय, ते आपण घेण्यासाठी ही रांग आहे. या रांगेतून कुपन दिल्यानंतर ना आपल्याला आपले लगेज मिळतात.
आणि हा होता तिरुपती व्लॉगचा तिसरा भाग. तुम्ही पाहिलात कशा पद्धतीने आम्ही तिरुपतीवरून तिरुमलाला पोहोचलो आहोत. तर आता आम्ही पुढे काय करणार, कशा पद्धतीने लॉकरची सुविधा आहे की नाही ते बघणार, तर ते सगळं आपण बघणार आहे याच्या पुढील भागामध्ये. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे आभार. तर चला भेटूया पुढील भागात.